राष्ट्रसंत परमपूज्य पाचलेगावकर महाराज यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त विशेष अंकाचे शनिवार आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी दादर, मुंबई येथे प्रकाशन करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर सद्गुरू दत्तानंद स्वामी माहुलगाव, सामाजिक कार्यकर्ते श्री अनिल गलगली, राष्ट्रसंत पाचलेगावकर महाराज सेवा समिती कार्यवाह श्री श्रीकांत सावंत, मुक्तेश्वर आश्रम मुलुंडचे विश्वस्त जयप्रकाश ठाकूर व विठ्ठल परब, श्री सुनील देवरुखकर तसेच महाराजांचे परमशिष्य भक्तगण व हितचिंतक उपस्थित होते. शुभारंभाला राष्ट्रसंत परमपूज्य पाचलेगावकर महाराज यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून महाराजांची आरती करण्यात आली. यानंतर श्रीकांत सावंत यांनी प्रास्ताविक करताना सांगितले की हे राष्ट्रकार्य महाराज आपणाकडून करवून घेत आहेत. राष्ट्रसंत परमपूज्य पाचलेगावकर महाराज यांच्या एकशे तेराव्या जयंतीनिमित्त महाराजांचे छायाचित्र असलेल्या विशेष अंकाचे प्रकाशन करण्यात आले. समाजसेवक श्री अनिल गलगली यांनी त्यांच्या मनोगतात महाराजांच्या राष्ट्रकार्याचा गौरव केला. सद्गुरू दत्तानंद स्वामी माहुलगाव यांनी त्यांच्या मनोगतात आध्यात्मिक मार्गावरील माधुर्याच्या अनुभूतीचे वर्णन केले. मुक्तेश्वर आश्रम मुलुंड विश्वस्त अवधूत सारंग यांनी महाराजांचे अनुभव कथन केले. या विशेष सोहळ्याला प्रकट महाराष्ट्र साप्ताहिकाचे संपादक श्री दत्ताराम दळवी तसेच सोशल मीडिया क्षेत्रात कार्यरत श्री रवी कोतापकर, सहकारी दिनेश हुमणे उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान परमपूज्य पाचलेगावकर महाराजांचा भक्तिपूर्ण जयघोष सुरू होता. उपस्थित मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. पसायदानाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.